नमस्कार, पुन्हा एकदा गणितीय पदावलीचे सरलीकरण या पाठावर आधारित एक प्रश्न प्रकार. इथे आपण बघतोय पहा की दहा गुणिला दहा अधिक चौकोन दिलेला आहे, चौकोन कंस, या चौकोनी कंसामध्ये चारशे भागीला मग महिरप कंस, त्यामध्ये शंभर वजा गोल कंसामध्ये पन्नास वजा तीन गुणिला दहा, आणि यावर आपल्याला हे दिसतंय पहा, हे पहिल्यांदा तुम्हाला इथे लक्षात आलं असेल, ही आहे रेघी कंस. मग या गोल कंसामधील मध्ये रेघी कंस आहे. मग दोन आपण कंसाचे प्रकार शिकत असताना कंस कसे सोडवायचे ते आपण शिकलेलो आहे, त्यातला क्रम काय असला पाहिजे, तर रेघी कंस हा प्रामुख्याने पहिल्यांदा सोडवला जातो, म्हणून आपण या गोल कंसामध्ये दिलेला रेघी कंस आधी सोडवून घेऊया. स्टेप बाय स्टेप जाऊ आपण, प्रश्नाचं उत्तर सहज आणि अचूक आपल्याला सापडतं. दहा गुणिला दहा केलं तरी चालेल, आपण या ठिकाणी जसंच्या तसं लिहून घेतलं. अधिक हे चौकोनी कंसामध्ये चारशे भागीला महिरप कंसामधले शंभर जसेच्या तसे ठेवा, पन्नास हे आपल्याला गोल कंसामधले आपण ठेवले. आता तीन गुणिला दहा हे रेघी कंस आहे, तर आपल्याला तीन गुणिला दहा ही क्रिया पहिल्यांदा गुणाकाराची करावी लागेल. तीन गुणिला दहा बरोबर तीस झाले. हा गोल कंस इथे राहिला, महिरप कंस आणि बंद करू आणि इथे चौकोनी कंस घेतला. आता पुढे गेले असता आपल्याला दहा गुणिला दहा शंभर करायला हरकत नाही. इथे अधिक हे चारशे आहे. हा जो चौकोनी कंस आहे तो आपल्याला या ठिकाणी सोडवता येऊ शकतो, आपण सोडवला तो. मग भागिलाचं चिन्ह या ठिकाणी घेतलं आणि हा महिरप कंस शंभर वजा पन्नास वजा तीस, पन्नास वजा तीस किती होतात तर ते होतात वीस. आपण ते लिहून घेतले, कंस सुटला. आता महिरप कंस राहिला, चौकोनी कंस आपण आधीच सोडवलेला आहे, त्यामुळे आपण आता जसंच्या तसं इथे लिहूया शंभर अधिक चारशे भागीला इथे हा जो महिरप कंसामधली क्रिया आहे ती सोडवावी लागेल, शंभर वजा वीस होतात ऐंशी. आता आपल्याला दोन क्रिया आहेत, त्या दोन क्रियांपैकी पहिली क्रिया आपण सोडवूया, ती म्हणजे भागाकाराची. चारशे भागीला ऐंशी म्हणजे होतात पाच. हे शून्य शून्य कटलं, आठ भाग चाळीस भागीला आठ म्हणजे आठ पंचे चाळीस म्हणून पाच, तर शंभर अधिक पाच बरोबर एकशे पाच या ठिकाणी.